नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील 20 धडाकेबाज निर्णय. उद्यापासून सर्वांना खुशखबर. 26 ऑगस्ट सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील अन्य मंत्री उपस्थित होते. तर बघा, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत झालेले महत्त्वाचे ठराव. पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी. त्यानंतरचा निर्णय बघा, साखरेचा हमीभाव 38 रुपये करण्यात यावा. त्यानंतर बघा, शासनाकडून सोयाबीनला उत्पादन खर्चावर आधारित 7,000 आणि कापसाला 10,000 हमीभाव देण्यात यावा. त्यानंतर बघा, सन 2023-24चा पीक विमा देण्यात यावा. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, वन्य प्राण्यांपासून शेतीचे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदानातून तार कुंपण द्यावे. त्यानंतर बघा, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून शेतीची कामे करण्यात यावी. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, शेतकऱ्यांचे राष्ट्रीयकृत बँकेकडून तपासण्यात येणारे सिबिल रद्द करण्यात यावे. त्यानंतर बघा, कांद्यावरील निर्यात शुल्क काढण्यात यावे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, शेतमालावरील निर्यातबंदी कायमस्वरूपी उठवण्यात यावी. त्यानंतरचा निर्णय बघा, आवश्यकता नसताना शेतमाल आयात करू नये. त्यानंतरचा निर्णय, रोजगार हमी योजनेतून वैयक्तिक शेतकऱ्यांना कांदाचाळ अनुदान देण्यात यावे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, शेतात लागणारी शेती अवजारे, बी बियाणे, खत यावर लागणारी GST माफ करण्यात यावी. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, निलंगा जिल्हा लातूर, माढा जिल्हा सोलापूर, खेड आळंदी जिल्हा पुणे, वरुड मोर्शी जिल्हा अमरावती, मेहकर जिल्हा बुलढाणा, वाळवा जिल्हा सांगली हे 6 मतदारसंघ रयत क्रांती पक्ष मोठ्या ताकदीने लढवणार आहेत. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, ठाणे येथील महत्त्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महाप्रीत 5,000 कोटी निधी उभारणार. त्यानंतर बघा, बार्टीच्या त्या 763 विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्तीचा संपूर्ण लाभ. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, मुख्यमंत्री महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण करणार, विविध महामंडळे प्रकल्प राबविणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, कोल्हापूरचे वारणा विद्यापीठ समूह विद्यापीठ. त्यानंतर बघा, कळंबोली येथील पशुवैद्यकीय रुग्णालयासाठी भाडेपट्टा सेवा शुल्क माफ.
त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. चिपळूण, रामटेक, इचलकरंजी येथील जमिनीच्या आरक्षणात फेरबदल. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या सरंजाम जमिनींना देण्यात आलेली सूट वंशपरंपरेने त्यांच्या वारसांना, महसूल विभाग. त्यानंतर बघा, पाचोऱ्यातील सहकारी सूतगिरणी शासन अर्थसहाय्य. त्यानंतर बघा, सहकार भवनासाठी सायन येथील म्हाडाची जमीन.